नमस्कार. सावनीकडे सागर आणि मुक्ता आदित्यच्या कस्टडीचे पेपर घेऊन येतात आणि म्हणतात, आदित्यची कस्टडी आम्हाला मिळाली आहे, आम्ही आदित्यला घेऊन जात आहोत. तेव्हा सावनी हादरते आणि म्हणते, तू तू हे पेपर घेऊन माझा आदित्य माझ्यापासून लांब नेणार? अजिबात नाही. असं म्हणून सावनी ते पेपर उडवून देते, फेकून देते आणि जाऊन मुक्तावर हात उचलते. तेव्हा मुक्ता लगेच तो हात पकडते आणि तो हात झिडकारून देते. तेव्हा सावनी घाबरते. सावनी म्हणते, एक गोष्ट लक्षात ठेव, मी माझ्या मुलाची कस्टडी तुला कधीच मिळवून देणार नाही. माझ्या आदित्यला मी तुझ्याकडे कधीच पाठवणार नाही. तू कितीही प्रयत्न कर, पण मी ते सगळे हाणून पाडेन. तेव्हा मुक्ता म्हणते, फक्त तुम्ही बघतच बसा आदित्यची कस्टडी माझ्याकडे मी कशी मिळवते आणि आदित्य मी माझ्यासोबत कसा घेऊन जाते. आदित्यची कस्टडी मी तुझ्याकडे कधीच देणार नाही. त्यानंतर सागर पुढे येतो आणि म्हणतो, हो, इथून पुढे आदित्य माझ्या घरी राहील, कोळी कुटुंबात राहील, त्याच्या स्वतःच्या हक्काच्या घरी राहील. नंतर सागर मुक्ताचा हात पकडतो आणि मुक्ता म्हणते, आम्ही दोघंही इथे आदित्यची कस्टडी घेण्यासाठी आलो आहोत. आम्ही लीगल नोटीस आणली आहे. तसं तू आता काहीही करू शकत नाही. आता तुझा खेळ संपत आला आहे. त्यामुळे आम्ही ती कस्टडी मिळवूनच राहणार आणि आदित्यला आम्ही आमच्यासोबत घेऊन जाणार. तू एकटी पडणार आहेस, एकटी. तुला आता कुत्रं देखील विचारणार नाही. तुझ्यावर तीच वेळ येणार आहे, कारण तुझी लायकीच ती आहे. सागर असं म्हणताच सावनीचा जळफळाट होत असतो. मुक्ता आणि सागर सावनीच्या तोंडावर ओपन चॅलेंज देतात आणि तिथून निघून जातात. तर इकडे सावनी ही मनातल्या मनात बोलत असते, मी असं कधीच होऊ देणार नाही. सागर, मुक्ता, तुम्ही काहीही करा, कितीही प्लॅन करा, पण मी तुमचे प्लॅन कधीही सक्सेसफुल होऊन देणार नाही. मी सगळे प्लॅन उधळून लावेन, पण मी आदित्यला कधीच तुमच्यासोबत पाठवणार नाही, कारण आदित्य हा माझा हुकमाचा एक्का आहे. जर आदित्य तुमच्याकडे गेला तर मला रस्त्यावर यायची वेळ येईल. नाही नाही, आदित्यचा वापर करून मी परत त्या घरात घुसू शकते. त्यामुळे मी आदित्यला तुमच्याकडे कधीही पाठवणार नाही. मला आता काहीतरी केलं पाहिजे. मला चांगला वकील शोधला पाहिजे, पण काय करू, माझ्याकडे एवढे पैसेच नाही आहेत. तर आता सावनी काय करणार आणि सागर मुक्ता तिच्या ताब्यातून आदित्यला कसं घेऊन जाणार ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.